आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुमच्या समोर एक ज्वलंत विषयावर माझे विचार मांडणार आहे. तो विषय म्हणजे what independence means today. आजकाल स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य दिन जवळ आला की शाळेत तो साजरा करण्याची तयारी सुरू होते. आपण सर्व लोक भारताच्या स्वातंत्र्याविषयी तर बोलतो, पण माणसाच्या स्वातंत्र्याविषयी आपण कधी बोललो आहोत का? स्वातंत्र्य हे मूल्य आपल्या देशाच्या संविधानानेही मान्य केले आहे. स्वातंत्र्याचे सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे आकाशात मुक्तपणे उडणारे पक्षी. पक्षी कुठेही संचार करू शकतात, त्यांना कुठलीच आडकाठी नसते. पण मोकळे आकाश भेटलं म्हणून ते कसेही कुठेही जात नसतात. त्यांचा एक दिनक्रम असतो, एक शिस्त असते, ते त्यानुसार वागत असतात. कधी एकटे, कधी दुकटे, तर कधी थवा बनवून. एखाद्या पक्षाला पिंजऱ्यात ठेवले आणि त्याला त्याच्या आवडीचे खायला दिले. माणसाने त्याला कितीही प्रेम केले, लाड केले, तरी पिंजरा उघडा राहिला की पक्षी उडून जातो. स्वातंत्र्य ही एक नैसर्गिक प्रेरणा आहे, म्हणून माणसालाही स्वातंत्र्य आवडते. पण मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. आपल्या मनाला जे वाटेल ते तसे वागणे म्हणजे स्वातंत्र्य असे नाही, तर जबाबदारीने वागणे म्हणजे स्वातंत्र्य. शाळेतील स्वातंत्र्य म्हणजे शिस्त न मोडता शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्वतःच्या निर्णयाने शिकणे म्हणजे शाळेतील स्वातंत्र्य. सध्याचे स्वातंत्र्य म्हणजे काय? सध्याचे स्वातंत्र्य म्हणजे आपले विचार मोकळेपणे मांडण्याचे स्वातंत्र्य, लोकशाहीत मतदान करून नेते निवडण्याचे स्वातंत्र्य, आपल्या आवडीनुसार व्यवसाय आणि नोकरी निवडण्याचे स्वातंत्र्य, आपली भाषा, धर्म, संस्कृती जपण्याचे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे हक्क आणि जबाबदारी यांची सांगड. आपण हक्क तर लक्षात ठेवतो, मात्र जबाबदारीकडे दुर्लक्ष करतो. आपण रस्त्यावर कचरा टाकतो, सार्वजनिक आणि ऐतिहासिक ठिकाणी स्वच्छता पाळत नाही, वडीलधारे माणसांचा आदर करत नाही, मोठ्यांनी दिलेल्या आणि शिक्षकांनी दिलेल्या आज्ञेचे पालन करत नाही, सोशल मीडियावर खोट्या बातम्या पसरवतो, मोबाईलचा अतिवापर करतो, सोशल मीडियावर नको त्या गोष्टी पाहतो आणि चुकीच्या गोष्टीचे अनुकरण करतो. ह्याचा अर्थ आहे आपल्याला अजून स्वातंत्र्याचा अर्थ समजलाच नाहीये. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार झाला आहे. स्वातंत्र्यात स्वैरपणे वागणारा माणूस स्वतःच्या अर्भकाला स्त्री गर्भ असल्यास त्याला मारून त्यांचे स्वातंत्र्यच नव्हे तर अस्तित्व मिटवत आहे. चिमुकल्या बाळापासून ते वयोवृद्ध महिलापर्यंत कोणीही विकृत नराधमाच्या वासनेचे शिकार होत आहेत. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली, तरीही आपण आतापर्यंत स्वातंत्र्य देवीला अभिवादनच करत आलो आहोत. स्वतंत्र देवी आपल्याकडे काय विनवणी करत आहे हे कवी कुसुमाग्रज त्यांच्या पुढील कवितेत व्यक्त करतात. 78वी उमर गाठली अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलांचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हामुळे, सूर्यकुलांचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हामुळे, काळोख्याचे करुण पूजन घुबडांचे व्रत वरू नका.
अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रथांची कुजट कोठरी दिवा भीता सम दडू नका. करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. मीच विनवते हात जोडून वाट वाकडी धरू नका. म्हणून सांगते मित्रांनो, दिशाहीन भरकटू नका, अविचारी वागू नका. मोबाईल, सोशल मीडिया यांचा गरजेपुरताच वापर करा. लिंगभेद, धर्मभेद करू नका. भारत माझा देश आहे हे म्हणण्याऐवजी मी भारत देशाची काळजी घेईल असे म्हणल्यास आपल्याला स्वातंत्र्याचा अर्थ समजला असे म्हणता येईल. स्वातंत्र्य म्हणजे फक्त घरावर झेंडा लावणे नव्हे, तर आपल्या देशासाठी काहीतरी करून दाखवणे. भेदभाव विसरून माणसाने माणसाशी माणुसकीने वागायचे. अंधश्रद्धेतून बाहेर पडून आपल्या देशाला विज्ञानाच्या वाटेवर घेऊन जाऊया. चला तर मग आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वजण मिळून एक संकल्प करूया, आपला देश, समाज आणि पर्यावरणासाठी काहीतरी चांगलं करूया. स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातील फरक लक्षात घेऊन स्वतंत्र भारताचे जबाबदार नागरिक बनूया. एवढे बोलून मी माझ्या विचारांना विराम देते. आपणास स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.